ते बोलतात आता मला ओला.
मला मला ओल बोल.
आता लॉल हा पाय पड ग माझा भाऊ. इथं फोटो काढा का काय ऐकायला लोक आहे ना. गेला गेला कंदील पाण्यात. रुमाल कुठे आहे, रुमाल कुठे आहे, म्हणून मी रुमाल आणला त्यांच्यासाठी. कचरा मटका थोडी हा.
मटक्याला लावलं तर मटका आणणार होईल ना.
तर काही संध्याकाळीच व्लॉगची सुरुवात केलेली आहे आता. ओके, आणि यो जो व्लॉग आहे भाऊबीजचा आणि आजचा सोबतच व्लॉग आहे, म्हणजे कंटिन्यू करा तुम्ही. मग भाऊबीजचा व्लॉग पण मटण आणले आम्ही, कारण की बहिणीचा मामा येणार आहे भाऊबीज करायला, तर पप्पा घेऊन आले मटण. आता आता चालले काळजी यायला आणि कोलबी आहे ती फ्राय करायची. तर मी डिटेलमध्ये काहीच नाही रेसिपी टाकणार, डायरेक्ट झाल्यावरच तुम्हाला दाखवतो काय काय बनवले. आणि पाडवा सेलिब्रेशन आहे यांचा, लोकांचा पाडवा झाला सकाळी. ती आले भेटायला, ती आले भेटायला, ती बोलतो मला पण ओव्हल बिल्लो आले, बिल्लो पण बसले इथं.
जागा कब्जा केला.
ती बोलता आता मला ओला.
मला मला ओल बोलतो.
ती बघ
अरे राहू दे दादा. घे तू.
पाणी पाणी साडे झालं, साडे झालं.
पुढे पुढे
इकडे इकडे टेबलावर.
टेबलावर ठेवतो.
आता कोलबी फ्राय केले, रवा फ्राय, कालजी बनवले इथं मी. आणि याच्यात मटण होतंय, तो गॅस बंद केला, दाखवतो तुम्हाला. तर हा आहे मटण, आता वाढून घेतो जेवायला मामाला. तर ताट वाढले इथं मी भाकर, कोळंबी फ्राय, कांदा, लिंबू, मटणाचा रस्सा आणि कालजी, फिकी कालजी. तर असे आजचा मेन्यू भाऊबीजचा नॉनव्हेज डे. माझ्या पेटचा मामा आलाय, मग मामाला पण ओढून घेते मम्मी.
हा उपक्रम राबवण्यात आला. दीपावली पाडव्याचे औचित्य साधून आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने उत्सवमय वातावरण निर्माण झाले होते. कार्यक्रमात सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिक मोठ्या.
चालते आले मी पटांगरा पोरांना लास्टचा दिवस नाही चालवलंय. एवढे दिवस आजारी होता यो ना, आज बाहेर निघले तर आज चालवले. ए, अंगावर तर झाल्या. इथे फटाकडे फेक. आज लास्टचा दिवस आणि आज मी रॉकेट सोडणार.
हा इधर इधर लगा रे पाऊस. एक कालचा पाऊस डेंजर होता. हे पाऊस पाऊसच गेला एक. पिंटू भाईचा, पिंटू भाई हॅपी दिवाळी.
वाव! तर काहीच पावसासमोर फोटो काढायचा होता मला चिंटी सोबत, म्हणून आमचं बिहाइंड the cinema.
घाम फुटला.
इथं आता यांचा पचका झालेला आहे. चल तो पचका करा, जा गप घरी आता.
आमचं मॉडेल मॉडेलचं काम झालंय.
चला आता गळपे गळपे.
मॉडेल डोरेक आता लॉल हा पाय पड ग माझा भाऊ चांगला भाऊ ते कसा पाया पडतो ना गुणाचा पोऱ्या गुणाचा सगळ्यांच्या पाया पडतो. तर गाईज आमचं घर बघू शकता तुम्ही, झापझुक झापझुक करते. लाईटला काय झाला? ती नाही ती सेटिंग केली असेल म्हणजे ते.
तशीच आहे ना ती.
हा आता आता होईल स्टेबल, थांबा थोड्या वेळाला.
हा आता बरोबर झाले.
आता मी चालले वडाला लेकला. रात्री साडेदहा वाजले, साडेदहा वाजले ना. ही दोघा आणि आम्ही दोघा आणि दादा बहीण. चलो रे पोचलेले आणि जाम गर्दी आहे. खास लोक आहेत. लाईटिंग आता बघू गाडी लावायची जागा असली तर, नाही तर मी इथंच लावायला लागेल ना, चालत जायला लागेल. तर आता मी गाडीशी उतरले आणि बघू शकता लाइटिंग कसली झागमग झागमग आहे. चला का ऋतू बोलत इथं फोटो काढा का काय एकाला लोक येतात बोलत
झाला तुझं वॉकिंग.
उगा चालू बोलतो. काय एवढी गर्दी गेली. मी तर पहिल्यांदाच आले.
मी तर इकडं मी पण पहिल्यांदा झाले.
हा आम्ही पहिल्यांदाच आले. हा पनवेल मध्ये असून पण जर तुम्ही बाहेर शिकून बघत असेल तर आम्ही पनवेल मधला असून पण आम्ही पहिल्यांदाच आलो. इथे बनवलं हॅपी दिवाळीचा. नऊशी तर बोलते घरी एसी लावून झोपले असतो.
बरोबर आहे.
कशाला आलं?
टाइमपास करायला आला.
टाइमपास नाही, घरी राहून काटायला आलतो आम्हाला, म्हणून आम्ही आलो ना.
हो.
आणि इथं आल्यावर पण आम्हाला काटायला चाललंय, घरी पण काटायला चाललंय, इथं आल्यावर पण आम्हाला काटायला चाललंय.
इथं आलं पण तेच येत आहे. काय मज्जा येईल इथं. लाइटिंग बघायचं फक्त.
हे घेतली इथं पॅराशूट उडवायला.
पॅराशूट उरवला
नवश बोलता लग्नानंतरचा पहिला पॅराशूट.
नाही वाटला लग्नानंतर पहिला पॅराशूट गाईस.
उडला बघ.
तर त्यांना भीती वाटतंय लोक गाईस मध्ये तुमचा व्हिडिओ खराब होत आहे. तर आपण हायटेड माणूस
उराला आवाज नाही येत
काय उरल
गरमी होते दिवाळी तरी गरमी नाही आलं पाहिजे.
तर गाईस कोणता तरी लग्नाचा पॅराशूट उडलेला आहे, आता यांचा बघू उडतो.
गाईज. हा, जन्मो जन्मन का जन्मो जन्म जन्मो जन्मो का बंधन बंध रहा.
जन्मजन्मी साथ कधी देवाचा निरूपण फेक पाण्यात
काही ना गाईज, जल गया,
चालला गाईस.
बॅड लक.
बॅड लक.
जल्ला गाईज.
हे सगळे असे का?
सोड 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 सोड, जाऊ दे, सोड. गेला पाण्यात भेटू.
काही ना, गेला गेला कंदील पाण्यात.
नशीब पाण्यात तरी गेला, दुसरे गेला.
आया आया आया. अशा प्रकारे आमचा अटेम्प्ट फेल गेलेला आहे.
फेल झालेला आहे. फेल. याचा अंगावर आपले
गया रॉकेट पाणी में.
Thank you.
या पोराने आम्हाला मॅचेस दिली.
याला ब्लॉग मध्ये घे.
आमची मॅचेस तिथं रस्त्यावर पडलेली आणि आम्हाला फटांगर वाजवायलाच पुन्हा रस्त्यावर पडलेली मॅचेस.
आमचा ब्लॉग बघ, आमचा ब्लॉग बघ, We Bhagat.
माझा पण भाव आहे.
तुझा पण भाऊ काय, कुठलं नाव काय?
नाव काय?
नाव विचारता ना, आमचं लायटर पण खराब झाला आणि त्याने आम्हाला माचीस दिली आणून. आता लास्ट आहे. हो, तो रॉकेट चाल पेटू. आता सेकंड अटेम्प्ट बघू, फेल जातं का पास जातं. फाटला
दुसरं लगीन करीन तेव्हा तुमची गेला.
फाटला
यो बघ गेला.
गेलाय, फेल झालेला. फाटला रे भाई, आग लागली.
कारला नीट.
काय तर गाईज आता आम्ही चाललो घरी आणि आम्हाला असला बेकार काढायला आला.
लय कंटाळा आला, लय.
असं वाटतं नाही, म्हणजे चांगलं आहे फोटो करायसाठी. सगळे आले, जाम जणी आलं. ऋतू बोलतो रात्री लोक साडी घाला, ऋतू बोलतो रात्री लोक साडी घाला घालून आले, तर त्यांची आमची दिवाळी आहे. तर आम्ही आता इथं आलतो ब्रिझी मॉकटेल्स काय आहे तिथं. तर नौशने आणि मी कोल्ड कॉफी मागवले आणि आम्ही काय मागवले काय माहिती. तर आज आहे भाऊबीज आणि मी जाम लेट ब्लॉग चालू केलाय. म्हणजे आम आता भाऊबीज वगैरे सगळं करून झाला, जेवण वगैरे सगळं झालं आणि मी मला आठवलं की मी व्हिडिओच नव्हती काढली स्टार्टिंगची, तर मी आता तो शूट करते आणि मग याच्यानंतर मग जे जे झालं आज ते सगळं कंटिन्यू बघा तुम्ही. तर काय नॉर्मल असं सिम्पल ड्रेस घातलाय मी आणि जेवण <laughs> जेवायला वगैरे काय केलंय ते तर बघितलंच तुम्ही. पाहुणे बिवणे सगळी येऊन गेली, फक्त एक मामा यायचा राहिलाय. बाकी मम्मीचं सगळं भाऊच झालं आणि बहिणीचं पण सगळं भाऊच झालं. माझं पण मी पण या दोघांना तो ओलून घेतला बस. आता दिवसभर काय काय झालं ते बघत राहा, कंटिन्यू कर. कालचा नॉन व्हेज मेन्यू तर तुम्ही बघितला, आजचा व्हेज मेन्यू बघा, दाखवतो मी तुम्हाला. तर आज भाऊबीजसाठी व्हेजमध्ये बनवलंय पनीर चिल्ली, आता
काढले त्यातले अर्धे ना.
अर्धे काढून घेतले, पुऱ्या केल्या, चना मसाला, व्हेज बिर्याणी, कोशिंबीर आणि भाकरी आहेत वरती वरती ठेवल्या टोपलीन, आणि भजी आहेत. ही भजी बटाटा आणि पालकची भजी, तेवढा मेन्यू आहे आजचा व्हेजवाला.
पापड
काय करू
सगळी मामांची पोरा सांग मध्ये. हा. जास्त होतात. हम्म,
नाही तसं.
असते का काय नाही.
घरी नाही का हो?
थांब ना, जायचे.
तुम्हाला घरी मग घरी आता नुसतं मानलं या करता.
आम्ही कोण खायचं नाही.
मामा आले रा- भाऊबीज करायला मम्मीला. आता मम्मी बोलतो बोल ब्लॉग मध्ये काहीतरी. मामा आले बरं भाऊबीज करायला. आता जेवूल वगैरे. कुठं चाललेस? इथून आद्याला आदेश आला,
आदेश आलं.
त्याला पैसे पण
पेटशी पण आला. असा उलटा सुलटा कसा आला?
उलटा सुलटा नाही, मोठा बारीक.
अच्छा, अं, म्हणजे मम्मी सगळ्यांना बारकी आहे म्हणून मम्मी जवळ लास्टला. आता खेळ पडलं.
तर इथे जास्त टाइम लागतो ना, कापूस लावून भेटावं लागतं ना.
हा, हा.
फक्त जास्त
हा.
ओके.
आज उलटा कसं बरोबर मी.
तुम्ही नाही वापस नाही जाणार.
भाभी घेणार घेणार. चालेल, ठीक आहे. मी तुला थोडा माझं झाला काम, मी पाठवतो गाडी. हम्म?
काल बघितलं तुम्ही भैरीदेव भैरीदेवचा पालखी सोहळा कशा प्रकारे दिवाळी गावामध्ये साजरा केला होता.
गाईज,
गाईस, इथं ओवाळणी चालू आहे. एक बहीण एक भावाला ओवाळत आहे आणि दुसरा भाऊ बसले असं.
कशी लोटून मोठी गाडी आत नाही, आत नाही.
काय रे, त्या तुझी कोणतरी वाट बघतोय. फोन येईल मग तुला. जीवावाल्यासारखा
फोटो काढा.
फोटो कोण काढतोय
बापरे.
तसा का जीवावाले अशी वर.
झाला का?
आणि याचा भारी आहे बॅकग्राऊंड असला बसले शेट
बोल.
एक
आणि घे त्याला सांग या
आणि घे थांब आवडवाल्या बोलवा ना.
बाबा पैसे किती?
ते आई बोलून दाखवलीस
बस ना मग.
पाचशे रुपया.
रक्षाबंधनला अकरा रुपये दिल तर
ते नीट सांग त्यांना, याच्यावर सांग ब्लॉग मध्ये.
किती नोटा मोजत दे तरी एकदा.
असं असं गिफ्ट देणार तुला.
तर गाईस
बघ किती दिलं.
कोण कोला
किती इलेन किती इलेन गाईस?
बघा ना काय
दोन हजार.
आणले कपडा पण
कपडे बघ आले, कपडा घे बेटा.
दोन हजार. फोटो काढा दाखव काय भेट भेट दाखव काय दिले,
असं भेटता व्हिडिओ कर,
त्याला दाखव.
भेट दाखव काय दिले.
नंतर दाखवते सर
व्हिडिओ कर.
सरप्राईज आहे का? एक बहिणीने आणले भावाला गिफ्ट. काय आणले तो दाखव.
हे परफ्यूम आहे. आणि गाईज रोज सकाळी ही दोघं कामाला जातात आणि यांची भांडणं होतात, रुमाल कुठे आहे, रुमाल कुठे आहे, म्हणून मी रुमाल आणला त्यांच्यासाठी. आणि ते पण याच्यासाठी असे कलरचे आणले आणि त्यासाठी व्हाईट कलरचे आणले, म्हणजे त्यांची भांडणं नको व्हायला.
का मला वाईट लागतं.
की आता यो याची वेगळी आहेत, आता याने त्याचा नाही घ्यायचा, त्याने याचा नाही घ्यायचा, भांडाचा नाही, म्हणून यांच्यासाठी मी रुमाल.
म्हणजे तुझी सकाळ सकाळ झोप मोर होत म्हणून रुमाला घेतल्यान.
आणि यांची रोज कोणता की रुमाल कुठे आहे रुमाल, म्हणून मी रुमाल आणून आता रुमाला वापरा.
अरे रंगा ते वा वाचले बरे.
मल्टी स्मेल्स ते परफ्यूम हा तुमच्या पैशाने.
म्हणजे यूज करा, जो कुठला आवडला तो परत मागवा.
सॅम्पल दिले सॅम्पल.
तो फोटो काढायला ये
या या
ये ये बोल काहीतरी.
काय बोलू, जीव दोघ दोघांचे जीवावाले दोघांचे जीवावाले.
दमले.
आता ही व्हाईट ते कलर चढायला, ते व्हाईट कलर.
तेव्हा रांग
पण तुम्ही
ते ठेव नंतर दे गिफ्ट पहिले.
गिफ्ट दे
तुला आवडतो
पैसे ठेवू ना साईडला ते.
थांब ना साईडला मला भरोसा नाही.
तर डी आय वायची पिशवी, त्याच्या आतमध्ये ऍड्रेस.
सगळ्यांना एकच
पैसे पैसे पैसे. काय बघा ना किती चांगला भाऊस आहे
नको देऊ घे, नाव दे ना.
घराचा मेन माणूस.
अशी तू एक
एकटाच बोलतो.
थांब, तू इकडे ये इकडं.
कसं असं तुम्ही दोघं तुम्ही दोघं आहे बरोबर.
हा हो, ते पण आहे.
जोरा दिसायला पाहिजे ना.
नाही, मला वाटलं मध्ये
हा.
पिस्ता चोर, पिस्ता दाखव.
तिथं चोरलाच नाही.
अच्छा अच्छा, आता लपवतस. आता तो कालू कालूला वरती ठेवलाय आज.
गाईस, यू आहे आमच्या कप, you आहे माझा मॅकबुक, माझा
यो आहे ना. हो, ओके ओके.
सिरीज कोरियन चालले ती जाऊ माझा मॅक.
काय त्याला मेकअप करत.
जाम गरम होतं बेकार.
ओके ओके.
बेटा बेटी बेटा नाही
तुम्ही भेटलं का त्यांना? का?
याची बहिणी सासून भाऊ.
आता गिफ्ट
हा,
गिफ्ट घ्या.
काय केलंस नऊशने?
गिफ्ट तुला पिकनिकला जायला जार
भूमी नऊशला ओवलत होती.
अरे कामाचं आहे ह्यो, खरंच कामाचं आहे माझे. हा
झाले पाहिजे होता हो त्यांना.
पिकनिकला जायला जार आली तुला, टेन्शन नको घेऊ.
भूमी नऊशला ओवलत होती भाऊबीजचं, पण मी
हा, ये, ये.
थंडा पाणी घेऊन जा.
व्हिडिओ नव्हती काढली.
आता उन्हाळा चालू झालाय, तर आता भूमीने जार दिले पाण्याचा.
थंड पाणी घेऊन जा.
थंड थंड पाणी.
आता त्याच्यात थंड पाणी घेऊन फिरायला जायला, ट्रेकिंगला जायचा, ऑफिसला जायचा,
पाणी पाणी घेऊन फिरायचा.
हा, थंड थंड पाणी भरा, नाही तर थंडा भरा.
पाणी दिवसभर गरम नको व्हायला. थंड पाणी किती दोन लिटरचा असेल हो.
कोकम सरबत भरून ठेवायला लागेल त्यांनी. चला, बाकी तर कोण नाही करत पोरा, फक्त ही दोघं करतात आणि नऊश करतात.
हो भरलेला जार कामाचा आहे.
नऊश लहानपणापासून त्याला जास्तच आवड होती भाऊबीज करायची, मग आता आता पण तोच करतं.
मी आता कामावर येऊच घेऊन जाईल, बॉटल नाही ना मी केलाय
बाकी सगळी नाही करत कोण भाऊसा.
खरंच.
म्हणजे आता भाऊसा तर जाम आहेत.
हॅलो.
दाखव एंट्री, दाखव एंट्री दाखव तिला.
आला आला भाऊस आला भेटायला. म्हणजे भाऊसा तर जाम आहेत, भाऊसा जाम आहेत, पण ती सगळी आता लग्नानंतर करतील.
आता आता एवढं लांब आले, दहा दहा कोसा वर्ष आली ती काय
एक ग्लास घे,
चार पावर
बाकी यो आता करतो नऊश आणि बाकी ही दोघं.
ग्लास.
चार पावलं चालून आलं
चला बसा.
तुझ्या मी स्पेशल टी शर्ट आणले.
आणि
आता आलेली बहीण आज सोडला टिकला नका लावू ताई.
लावेल थोडा.
नाही नाही.
मामा is coming.
आले मामा आले त्यांचे फुलाने पाय धवा.
मामा पण आलाय.
आता लागले आले त्यांचे फुलाने
लास्ट मामा राहिलेला, आता मामा आला.
तास माझ्या आदर आहे ना.
आली तर आता आली बोलतो.
फुलाने पाय धवा.
झाला
बस बस, नको ताई एवढे.
मामा बसला माता बसले माने वाडे वाडे.
आदर लागेल हो. हे दादा
दादा
पाया पडत ना.
जास्त करा ना.
फोटो काढा, फोटो.
हा?
कसं आलो तू एकलं बाकी म्हणजे
त्याच्यात एकटूच जायला बाकी दुसरं.
आता आम्हाला दोन टाटा वारा जेवणाची.
लगेच का?
आम्हाला पण जेवायलाच घ्या आता.
तुला मी बसून पाय पण जेवलो मी आता जेवलो.
विकू जेवायला ये. हा
नाही उपास म्हणा.
विकूला बोललो जेवायला ये, तर तो बोलतो मला उपवास आहे. कसला? म्हणजे आज गुरुवार आहे आणि याला उपवास आहे. कसला? नॉन व्हेजचा उपवास आहे. हा गुरुवारी तो तो त्याला व्हेजचा उपवास आहे गुरुवारी, म्हणजे तो गुरुवारी व्हेज नाही खात, तो नॉन व्हेज खातो.
नॉनव्हेज लागत, नॉनव्हेज लागत. हा, हे असं नाही म्हणते.
हा. काय काही नाही ना. तुझी झाली भाऊबीज? सगळं भाऊच झालं. हे काय आमच्या पिल्लूला भेटायला आलेस तू? हा यो बोका आहे आणि आमची बिल्लू मांजर आहे ना, तो भेटायला आले आमच्या बिल्लीला ना. भाईदूज करणे को दाखवतो. आता मी वरती आलो ना, जिन्याचे चढता आता बाहेर, तर बघ म्हणजे कंचे आपला सीझनशी घेणार देणारच नाही, त्यांना यायचं तेव्हा येतो तो पाऊस. आता भाऊच भेटायला आले ना.
कर असं
माझा भाऊ राया, माझा भाऊ राया.
रस्ते पण पाहा ना कसा.
पायपर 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 पायपर
काल किती भारी पाय पडला.
कर बाप्पा कर बाप्पा कर.
पायपर.
ग लय छान.
माझा पाऊस रे.
आता कर बाप्पा बाप्पा कर बाप्पा कर असा बाप्पा.
आता चॉकलेट का जरा
दीदीने काय आणलं रा खाऊ?
बोललं पाहिजे. चाव घे, चाव घे. हा येतो चावता अक्का नाही भेटणार. तर आज लास्ट दिवस आहे दिवाळीचा आणि ते आले फक्त फटाकडे
गाईज इथं बघा मी काय काय घेऊन आले. हे पाऊस आहे, याच्या खाली फुलभाजी आहे, फुलभाजी खाली बिडी बॉम्ब आहे. बस बाकीचं सगळं होतं, मी सगळं वाजवलं आणि संपवलं.
आणि ओम आणि मला एक देत होता.
हा एक देत होतो. गाईज बघा तुम्ही, लय पाऊस, अख्खा डब्बा भरले.
नंतर माझ्याकडं काय तू बोललास?
हे बघा गाईज, मटका आणणार, मटक्याला लावला तर मटका आणणार होईल ना.
मटका थोडी हा. मला बोललं तो गोलवाला असतो तो मटका.
हा मग तो गोल तू तुझी मर्जी ना, आणणार घेतले तो लावल, त्याने मटका आणणार तर मटका आणणार, तुला हाताला लावला तर हात आणणार पण होईल, तोंडाला लावला तोंड आणणार, कशा पण लाव तो आणणार.
पागल, मला वाटलं गोल शेपचा आहे तो. पागल, शटअप.
हे बस काय सोड आणणार, काय सोड आणणार. झालं म्हणलं
आज परत बॉम्ब घेऊन आलीस, कोण फोडत नाही तरी.
फोडतो मी.
हे पोरं
टेक्नॉलॉजी.
गेट पकडे
कंचा येऊ
लवकर.
इथं नव्हता तू पेटला.
हे यो इथे
जाते कारण नाही.
ये हमारा घर. इथं फटाफट.
ए चिंट्या, कुठे गेला तो? लाव लाव लाव.
लास्टचा दिवस आहे आज, सातांदन सगळे लास्ट
अरे तुला आहे ना
खपवाचा आहे म्हणून पूर्ण एकसाथ घेऊन फेकतात.
खपवाचे फटाके
हम्म. कचरा बघू शकता.
मी बी चालत सगळं पाहू.
एवढं वाजवलं ना पाच दिवसात.
मैं शादी
मैंने बड़ी मार रखी है हजार की स्काई शॉट भी लगाए तेरे शादी के दिन, संडे के संडे के दिन तेरी शादी.
पब्लिक पब्लिक पब्लिक.
हीच खरी आमची दिवाळी, हीच खरी आमची दिवाळी.
हा, आता दिवाळी खपली लास्ट.
हे दाखव.
हा गाईज, वर ते कचरा दाखवून जातो तुम्हाला की आम्ही कचरा किती केला.
चॅनल आहे भाजी.
हा सिद्ध्यांचं घर आणि हा आमचा घर. आता बघा कचरा.
तो लावला ती शूटिंग
वाजवताना.
पांडव किती ये ना तिथं
घंटा चोरी नहीं कर रहा हूँ, मार दे.
पांडव आहे ना? पांडव पांडव महाराज आहे. ते मोठा तुझ्या डोका जवळ नाही आता, लांब ठेवायचा.
हे आणि एक इथं आता अजून एक लावलंय.
साईडला आता मी मालिक भेटतोय.
आज पण बारा पर्यंत दिवाळी.
तर असा होता आमचा दिवाळीचा लास्टचा दिवस कचरा पट्टीमध्ये. तर गाईज, असा होता आजचा ब्लॉग भाऊबीजचा. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर न्यू असाल तर सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका. Bye bye.